नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये वेगळी अशी डिश बनवणार आहोत. आपण सर्वांनी अळूवडी खाल्लीच असेल, परंतु आपण आज अळूवडीची रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग अत्यंत सोप्या पद्धतीने आपण येथे बनवणार आहोत. रेसिपी शेवटपर्यंत बघा, ट्राय करा, कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.
आता अगोदर आपण इन्स्टंट अशी अळूवडी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी 10 ते 12 अळूची कोवळी पाने घेतलेली आहे. ही स्वच्छ आपल्याला 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायची आहे. आता येथे मसाल्यासाठी लसूण घेतलेला आहे 10 ते 15 पाकळ्या, 7-8 हिरव्या मिरच्या, 1 चमचा ओवा, अर्धा चमचा मीठ आणि पांढरे तीळ लागणार आहे आपल्याला. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण छान अशी याची फाईन पेस्ट करून घेऊया. फक्त वाटताना आपल्याला तीळ वाटून घ्यायचे नाहीये, हे आपण बेसन पिठामध्ये टाकून घेऊया नंतर. आता हे सर्व साहित्य यामध्ये टाकून छान असं मिक्सरला फिरवून घेऊया. बघा, अशी थोडीशी जाडसर अशी पेस्ट ह्याची झालेली आहे. ही साईडला ठेवून देऊया. पीठ भिजवून घ्यायचं आहे येथे. आता आपण किती प्रमाणात वड्या करणार आहोत त्यानुसार पिठाचे प्रमाण येथे कमी जास्त होऊ शकते. तर मी येथे 1.5 कप पीठ घेतलेलं आहे 5 ते 6 व्यक्तींसाठी. हे बघा, नेहमी नेहमी एकाच प्रकारची अळूवडी खाण्यापेक्षा ही वेगळी अशी डिश नक्की ट्राय करा. आता बेसन पिठामध्ये आपण जे मिरचीची पेस्ट घेतलेली आहे करून ती यामध्ये टाकून घेऊया, थोडी थोडी करून सर्व. थोडीशी आपण येथे हळद सुद्धा टाकून घेतलेली आहे. फारही हळद टाकायची नाहीये, कुठल्याही बेसनच्या पदार्थामध्ये हळद एकदम थोडीशी टाकायची, म्हणजे याचा कलर छान येतो. आता पांढरे तीळ टाकून घेतलेले आहे, आपल्या आवडीनुसार आपण पांढरे तीळ टाकायचे आहे. मी येथे 2 मोठे चमचे टाकून घेतलेले आहे. आता थोडं थोडं करून आपण येथे पाणी टाकून छान असं हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ फारही आपल्याला पातळ किंवा फारही घट्ट करायचं नाहीये, असं मध्यम आपल्याला याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे.
आता हे पीठ भिजवून झालं की यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. तेलामुळे छान आपल्या अळूवड्या कुरकुरीत व्हायला मदत होते. पुन्हा सर्व असं फेटून घेऊया, मिक्स करून घेऊया, म्हणजे सर्व छान असं तेल यामध्ये मिक्स होईल. आता हे साईडला ठेवून देऊया आणि वड्या करायला घेऊया आपण. त्या वड्या करण्याच्या अगोदर आपण याच्या मागच्या ज्या शिरा असतात त्या सर्व चाकूच्या साहाय्याने काढलेल्या आहे. म्हणजे काय होतं, अळूच्या पानामुळे कधी कधी घशाला खाज येण्याची शक्यता असते. या शिरा काढल्या म्हणजे आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. आता जे बेसन पीठ आपण भिजवून ठेवलेलं आहे ते एक एक करून या पानांवर छान असं लावून घ्यायचं आहे. भरपूर बेसन लावायचं आहे म्हणजे छान आपल्या वड्या होतात. एक एक करून सर्व आपण हे लावून घेऊया. आता इथे फारही आपल्याला पानं लावायची नाहीये, कारण या वड्या आपण तळून घेणार आहोत. याला वाफ द्यायची नाहीये, त्यामुळे फार जाड करायच्या नाहीये, नाहीतर आतून कच्च्या राहण्याची शक्यता असते. आता या चारही बाजूनी अशा छान अशा आपण दुमडून घ्यायच्या आहे, म्हणजे तेलामध्ये या सुटत नाही. हे बघा, एक एक करून आपण सर्व वड्या या पद्धतीने लावून घेतलेल्या आहे पीठ लावून. आता ह्या आपल्याला डायरेक्ट तळून घ्यायच्या आहे. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे, परंतु जेव्हा आपण वड्या यामध्ये तळायला टाकू तेव्हा गॅस आपल्याला मध्यम आचेवर करायचा आहे, म्हणजे वड्या फार जळाल्याही नाही पाहिजे आणि आतूनही छान अशा कुरकुरीत होईपर्यंत तळल्या गेल्या पाहिजे. अशा आलटून पलटून घ्यायच्या आहे. बघा, 5 ते 7 मिनिटं या वड्या तळायला लागू शकतात, कारण आपण याला वाफ देऊन घेतलेली नाहीये, परंतु याची टेस्ट अप्रतिम अशी लागते. तेव्हा एक एक करून छान असं याचा कलरही किती सुंदर आलेला आपल्याला दिसत असेल. आता ह्या काढून घेऊया आपण. आपल्याला दिसत असेल किती छान कोटिंग आलेली आहे कुरकुरीत अशी याची. आता एक एक करून सर्व आपण रोल यामधून काढून घेऊ आणि साईडला ठेवून देऊया. आता हा मसाला लागणार आहे आपल्याला. 2 कांदे उभे पातळ कापून घेतलेले आहे, 2 चमचे आपण फुटाण्याची डाळ, मूठभर आपण कोथिंबीर घेतलेली आहे, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा धने आणि अर्धी वाटी खोबऱ्याची आपण बारीक कट करून घेतलेली आहे आणि 2 सुक्या लाल मिरच्या सुद्धा येथे आपल्याला लागणार आहे. आता कढईमध्ये आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. अगोदर आपण कांदा भाजून घेऊया. कांदा भाजायला थोडासा जास्त वेळ लागतो, त्यामुळे अगोदर आपण कांदा टाकलाय. त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया, म्हणजे पटकन आपला मसाला भाजला जातो. कांदा भाजत असताना आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकलं तरी सुद्धा कांदा पटकन सॉफ्ट व्हायला मदत होतो. आता हे छान असं आपण हलवत राहूया. हे बघा, कांद्याने कलर चेंज केलेला आहे. कांदा लाल झाला की आपण यामध्येच खोबऱ्याचे काप टाकून भाजून घेणार आहोत. असे साईडला करून ठेवूया आणि यामध्ये खोबरं सगळं मी टाकून घेतलेलं आहे.
आपण किती व्यक्तींसाठी हे जेवण भाजी बनवणार आहोत त्यानुसार या मसाल्याचे प्रमाण देखील कमी जास्त होऊ शकते इथे. आता मिरच्या सुद्धा आपण यामध्येच टाकलेले आहे. छान असं हे भाजून घ्यायचं आहे. बघा, 1 ते 2 मिनिटांमध्ये हे छान असं भाजलं गेलेलं आहे. आता आपण हा मसाला काढून घेऊया थोडा थोडा करून. फारही याला आपल्याला जाळायचं नाहीये, म्हणजे आपल्या भाजीची टेस्ट छान येते. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर थोडा थोडा करून हा मसाला काढून घ्यायचा आहे इथे. हा मसाला आपल्याला थंड व्हायला ठेवायचा आहे. आणि आता येथे धने, लसूण आणि फुटाण्याची डाळ जी आपण घेतलेली आहे ती सर्व यामध्ये टाकून छान खमंग अशी भाजून घेऊया. हा मसाला छान भाजला की आपल्या ग्रेव्हीची टेस्टही फार सुंदर येते. कुठलेही मसाले कच्चे ठेवायचे नाही भाजीमध्ये. आता हा सुद्धा काढून घ्यायचा आहे. आणि जी कोथिंबीर मुठभर आपण घेतली होती ती सगळ्यात शेवट आपण अशी भाजून घेतलेली आहे. हे बघा, हा मसाला आपल्याला थंड व्हायला ठेवायचा आहे. थंड झाल्यानंतरच आपण याला मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेणार आहोत. थोडा थोडा करून सर्व मसाला आपण मिक्सरमध्ये काढून घेऊया आणि याची छान अशी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. आता हा मसाला आपण भरपूर भाज्यांना, काळ्या मसाल्याच्या ज्या भाज्या असतात ना त्यासाठी वापरला तरी सुद्धा चालेल, किंवा हा मसाला करून फ्रीजमध्ये एअर टाईट डब्यात ठेवला तर 8 दिवस आरामात टिकतो. आता थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे अर्धा चमचा मी, आणि थोडीशी पाव चमचा हळद टाकून छान अशी याची फाईन पेस्ट करायची आहे. मसाला वाटत असताना मी थोडं थोडं पाणी सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. बघा, एकदम छान अशी पेस्ट झालेली आहे. आता कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करून मी हा सर्व मसाला यामध्ये टाकून घेते आहे. आता हा तेल सुटेपर्यंत छान आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. मसाला छान फ्राय झाला की भाजीला आपल्या तर्री सुद्धा फार छान येते. हे बघा, तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण पावडर मसाले यामध्ये टाकून घेणार आहोत थोडे थोडे करून. या धना जिरा पावडर येथे घेतलेला आहे आपण, लाल तिखट, थोडीशी हळद आणि किचन किंग मसाला 1 चमचा आणि गरम मसाला सुद्धा येथे 1 चमचा आपण टाकून घेतलेला आहे. 2 चमचे लाल तिखट मी येथे टाकून घेतलेलं होतं.
आता हे छान असं हे बघा, याला सुद्धा असं छान असं फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. थोडीशी कोथिंबीर टाकून आपण हा मसाला भाजून घेऊया पुन्हा. आता हे असं तेल सुटायला लागलं की यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेऊया. तर मी येथे 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी टाकणार आहे. आपण किती व्यक्तींसाठी ही भाजी करणार आहोत त्यानुसार पाण्याचे प्रमाण येथे कमी जास्त केले तरी सुद्धा हरकत नाही. आपल्याला दिसत असेल छान अशी तर्री आलेली आहे आपल्या या रस्स्याला भाजीच्या. छान अशा 2 ते 3 उकळ्या काढून घ्यायच्या आहे. मस्त असा याचा सुगंध सुटतो सर्व घरामध्ये. आता पुन्हा भाजी झाल्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे मी येथे. हे बघा, आपला भाजी आणि वड्या दोन्ही तयार आहे. असा रस्सा घ्यायचा आहे एका वाटीमध्ये आणि ज्या अळू वड्या आपण तळून घेतल्या आहे ते थोड्या थोड्या कट करून अशा ठेवायच्या आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.